नमस्कार, मी वार्ड क्रमांक तेरा मधून आम्ही एक बूथ अ, म- केलं होतं तयार. इथं या बूथहून प्रत्येकाला नागरिकांना सुविधा करून दिली ती. इथून प्रत्येकाला स्लिपा वगैरे काढून दिल्या. स्लिपा काढून सगळ्यांना मतदान करायला हे सांगितलं आणि सगळ्यांकडून व्यवस्थित करून घेतलं मतदान. दिल्ली गेट भागात आम्ही तेरा नंबरचं बूथ लावलं होतं आणि सगळ्यांना अ, वार्ड क्रमांक तेराचं दिल्ली गेट येथे बूथ लावण्यात आलं होतं. तर प्रत्येकाला स्लिपा वगैरे काढून देण्यात आल्या आणि उत्कृष्ट प्रतिसाद भेटला इथं मतदानाला. साठ ते सत्तर टक्क्याच्या वर मतदान झालेलं आहे दिल्ली गेट भागात.
वार्ड क्रमांक तेरामध्ये आम्ही दिल्ली गेट येथे बूथ लावला. इथं चांगला उ- उत प्रतिसाद भेटलेला आहे आणि साठ टक्के चांगलं मतदान इथं झालेलं आहे आणि मतदारांचा उत्स्फूर्तपणा चांगला आहे.
मध्ये दिल्ली गेट येथे बूथ लावला असता यंग पासून तर म्हाताऱ्यांपर्यंत सगळ्यांना आम्ही व्यवस्थित पद्धतीने स्लिप काढून दिल्यात. मतदान चांगल्या पद्धतीने झालेलं आहे आणि साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत मतदान झालेलं आहे. मतदार पण खुश आहेत.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.